हाय, नमस्कार.
कसं बसलोय दोघं जण रानात निवांत.
दिवस मावळा गेला, रानात बसलोय. आलोय कामावर, मोटर चालू केली ते बटणं जरा बघितली.
बागाला केलं जरा मोटर चालू. बटणं बटणं बंद पडली ती बागाची काय. समधी वळीने पाक बघायला लागते. शेवाळ अडकते रोजच्या रोज त्याला. धरलेली बाग आहे, आता काय मोकळी काय होती?
मग काय? कुत्र.
दिसते हो. गेलं गेलं. काळं झाड लांडगेवणी दिसते गेलं. कसला गहू हिरवा गार.
कसा गहू? हिरवा गार नसता गहू आहे.
लांब नीट दिसत नाही.
कसं सूर्य कसं मावळायला लागलाय.
काय करते? झाडाच्या आड झालाय लाल भडक.
आमचं कांद बघ, कांद.
काय कांदा येतं?
कसं कांदा येतं असं तुमचं आहे का कांद?
<laughs> तण झालंय समजा त्यात, त्या तणातनं कांदा दिसत नाही.
कांद लय का तण लय बघा तुम्ही.
<laughs> तणच लय झालंय आणि काय.
कांद्यात भरपेट तण.
त्याला खुरपायला सवडच नाही आणि का करायचं. लसूण बी आलाय, लसणात बी तण झालंय, पण लसणात नाही लय. लसूण खुरपलंय, कांदा एकदा सुद्धा खुरपलं नाही. खायापुरतं तेवढंच होतील म्हणून हे केलं या. ज्वारी, ज्वारीत बी ती दाणं भरायला लागले, आता पाखरं खायला लागले.
आता ज्वारी दाणा भरणार अजून.
कसलं हिरवगार आहे.
निसर्गरम्य पिक्चरची शूटिंग आहे सारखं नुसतं निसर्ग.
दिवस कसला भारी झालाय आता.
लाल भडक म्हणजे म्हणजे पुणे हो.
झाडाच्या आड झालाय. ही बघा बाग डाळिंबाची आमची. पानगळ केली होती, आता फुटायला लागली आहे. गवत काढायला लागते बागातलं पाक, है ना? दुसरं दुसरं गवत नाही, नुसतं काँग्रेसच झालंय आणि का करायचं?
काढते ना तू. मग काँग्रेस तेवढं काढलं होईना. मग गावात कावा काढावं.
मी आहे का हो घरी? मी घरी आहे का?
हा.
काँग्रेस काढणार
का घरी आहे का कुठे जाते अमेरिकेला हे?
तर रोज तो कामाला येऊ. एखाद दिवस तर घरी घरी असती म्हणजे मग कवाच हे केलं असती.
हम्म. होय.
असलं काँग्रेस वाढलाय. फुटवा तरी ती दिवशी फुटवा ती दिवशी पोरांनी काढलाय तर आता फुटायला लागली, नुसती नकलायला लागली बा.
कामच काय घरी करू वाटत नाही तर.
ती काँग्रेस पाक काढल्याशिवाय त्यातले बागातली बटणं सुद्धा कळत नाही ती बंद आहे ती का चालू आहे ती. पाक शेजानी सारं धरून काढायला लागते.
ते बी असं.
मका यांची भाडाडायला लागली.
काय भानगड आहे? मग
मुंग्या चालल्या अंगावर, खाली दगडावर मुंग्या येत्या ना.
ह्याच्या इथं मग ते पंखाच्या मग उडून जाते.
बघा कशी आहे जोडी.
येळभर कामं करून तोंड कशी झाली.
हे तोंड बघा आणि हे तोंड बघा.
घरी आलोय तसं इकडं आलोय रानात, अजून हातपाय सुद्धा धुतलं नाहीत.
हातपाय धुले तोंड पांढरं दिसतं असं नसतं.
अहो पांढरं दिसाय सांगत नाही मी, हे तर घाण झालेलं चिकूट हे.
चिकुटा.
पेपर मारायला जातोय डाळिंबाला, येळभर डाळिंबा चिकूट समजा. अजून चहा पिलो नाही काय नाही, आलोय तसं इकडं मोटर लाईट जाते म्हणून आलोय रानात. बटणं बघितली जरा. आता म्हणलं बटणं एवढी बघावं ते, आता जायचं घरी चहा पाणी करायचं. हिने आता म्हणजे जायचं तर बीडला.
<clears throat> चला येता का मित्र बीडला छटाय चाललोय.
इथं पेपर हाय चालू, पण यांना ती बीडचं एक मालक फोन करायला आलाय, त्यांची थोडी झाडं आहे ते किती देऊ?
जाऊया बीडला छट्ट्याने, 1000 झाड आहेत.
ते 1000 झाडं छटायसाठी जायचं इथनं म्हणले अवघड आहे.
आपले विश्वासान सांगते ते, आपण जायला लागतं तिथं गेलतो.
एवढं लांब जायचं नाही म्हणलं ना अवघड आहे.
लांब आणि जवळ.
जायला एक दिवस, यायला एक दिवस, आणि तिथं 2 दिवस काम करायचं, मग कसं परवडाय बीड काय?
परवडासाठी जायचं असते, एकामेकाच्या ह्याचं असतं.
पहिल्यांदा येतो म्हणाय नाही हो, आम्हाला जमत नाही म्हणायचं.
मिळत नाही ते त्यांच्याकडे चांगली चटणार.
तिथलं 2 दिवस कामाचं खडं.
सांगते ते आपल्याला म्हणून जायला लागतं.
तर उद्या जायचं बघा, उद्या जायचं एक दिवस जायला गेला, 2 रोज तिथं छाटायला, पुन्हा एक दिवस यायला महागारी. दोन दोन चार दिवस तिकडंच मोडते.
रविवारी जायचं, मग सोमवार मंगळवार छाटायचं, बुधवारी माघारी यायचं.
4 दिवस जाते, 4-5 दिवस.
हम्म.
तर इथलं झालं की इथलं बुडतेच काम.
बुडू की आता सगळं चौकंड गावतंय.
आता बागाला फॉर मारायला लागत नाही.
मागाला मारायला लागते, पण आता काय करायचं, उद्या मारायचं होतं ना, उद्या ना परवा दिवशी.
हं?
पण आता आल्यावरच मारायचा.
औषध तर पोरं आणून आम्हाला मारायचं म्हणलं.
मला मारायचं जमतंय, तुम्ही पाईप बीप फोडून ठेवचाल कुठले तर.
कशाला पाय फुटतोय औषध? किती लिटरचं औषध करायचं आहे ते औषध करतोय आणि पोरं मी मारतो. तुम्ही येऊस तर 4-5 दिवस उगाच.
बरं.
आधीच तर पहिल्यांदा धरली, पानगळ केली, कळी निघली नाही म्हणून 10-15 हजार या औषध वाया गेली. आता डबल धरली.
त्याचे पहिले 30,000 रुपये वाया गेले तर.
नव्ह ती डोस टाकलेलं सोडून दे की, डोस काय झाडाला मान पडला पण औषध गेली फुकट 10-15 हजार.
औषधी हजारात गेली जा ना.
तरी पुन्हा लगी कळी निघ नाही म्हणून आम्ही बंद केलं जाग्यावरच, काय औषध मारलं नाही काय नाही. आता डबल पानगळ केली आहे, मग आता पानगळ झाली या, फुटायला लागली आता, मग आता कळी आता काय करते.
झाले नकला लागले आता आपले नशीब, कशी निघते आणि कशी नाही अजून कळी कोण असतो.
कळी निघली म्हणजे बरं झालं, काय 4 रुपये झालं तर आहे ना. घरचं ऐकत नाही हो, लोकांचं काय करायचं.
2-3 टन निघाल तर बाद झालं.
लोकांचं कष्ट किती बी करा,
300 झाड आहे, 300 झाडात 3 टन निघाल तर भास.
काय पुरवठ्या पडत नाही लोकांचं. <coughs> घरचं 4 रुपये झालं तर ते आपलं सत्तनच आहे.
हम्म.
असताना राहणं थोडी आणि त्यात बी उत्पन्न नाही म्हणल्यावर ना काय लय अवघड आहे.
चालतंय बघा, आता दिवस मावळायला लागलाय, आता जातो घरी.
चला घराला चहा पाणी करून.
भेटू आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. बाय सर्वांना.